तर प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे सुधीर कोठारी, आपण जिल्हा उपाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद गट तर्फे. सर, आपण हिंगणघाट मतदारसंघातून आपण दावेदारी केलेली आहे. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊन नेमकं हे जे हिंगणघाट मतदारसंघ जे आहे इथे चुरशीची लढत आहे, रस्साखेच आहे म्हटलं सर्व पार्टीमध्ये, तर मला सांगा, आपण एक दावेदार आहात म्हटलं, कशा प्रकारची आपली पुढची रणनीती आहे, काय समीकरण आहे, त्याबद्दल सांगा.
हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये मागे दोन वेळा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर किंवा त्याच्या आधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरणामध्ये बदल आहे आणि या बदलामुळे आज हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत आहे जर असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून मी स्वतः दावेदारी केलेली आहे आणि दावेदारी करण्याचा मागचा बॅकग्राऊंड उद्देश म्हणजे की जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची स्थापना झाली किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून या पक्षाचा मी एक सक्रिय कार्यकर्ता आहे आणि पक्षाच्या हितासाठी, पक्षाच्या वाढीसाठी नेहमी प्रयत्न केलेला आहे. मी या निवडणुकीच्या आधी राजकारण समाजकारणामध्ये मागील चाळीस वर्षापासून सक्रिय आहो आणि साधारणतः या मतदारसंघाचा पूर्ण सहकार क्षेत्र हा पूर्ण माझा आहे, माझ्यासोबत आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. रस्साखीच जरी आपण म्हटलं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वेगवेगळे दावेदार जरी असले पण मला पुरेपूर वाटते की यावेळेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची तिकीट मला मिळेल आणि त्या पद्धतीने मी माझी रणनीती सुद्धा आखलेली आहे. रणनीतीसोबत निवडणुकी सामो निवडणुकीच्या समोर आपण कोणत्या पद्धतीने जावं त्याच्यासाठी लगेच आता एक मीटिंग सभा बोलवलेली आहे. त्या सभेमध्ये आमची समोरची रणनीती ठरेल आणि त्या रणनीतीप्रमाणे आम्ही सगळे काम करू. या पूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये आमचा गट आहे, आमचा ग्रुप आहे, आमचे लोक एकंदरीत सक्रिय आहे आणि सगळ्या त्यांच्या भरोश्यावर आणि सर्वसाधारण जनतेच्या भरोश्यावर, शेतकरी असो, शेतमजूर असो, कामगार असो, व्यापारी असो, सर्वांच्या भरोश्यावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत आणि नक्कीच ही निवडणूक आम्ही जिंकणार. दोन हजार चौदाची लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पन्नास हजार मताचा लीड होता. दोन हजार एकोणीसची जी लोकसभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये अडतीस हजार मताचा लीड होता. पण आता जी दोन हजार चोवीसची निवडणूक झाली, हे दोन्ही लीड म्हणजे दोन हजार एकोणीसची अडतीस हजारची लीड मायनस करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराने किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी वीस हजार मताची लीड घेतलेली आहे. प्रमुख प्रामुख्याने आमच्या इथे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, आर पी आयचे काही घटक दल आहे, हे सगळे लोक इथे महाविकास आघाडीमध्ये कार्यरत आहे आणि मला पुरेपूर विश्वास आहे, त्यांचे माझे जे संबंध आहे की सगळे लोक एकदा महाविकास आघाडीची तिकीट मला मिळाल्यानंतर सगळे लोक मदत करतील. आणि एक गोष्ट प्रामुख्याने आपल्याला सांगू इच्छितो की हा जो बालेकिल्ला भारतीय जनता पक्षाचा आहे तो बालेकिल्ला भा-, भारतीय जनता पक्षाचा लोकसभेमध्ये तर आम्ही त्यांना पराजित केलेला आहे, पण विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही पराजित करणार आहोत नक्की आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद गटतर्फे आपण एक अनुभवी आणि ज्येष्ठ नेते आहात. आता इथे सुरुंग लावण्याचे काम तुम्हाला दिलेलं आहे, परंतु विषय असा आहे की काही जे घटक दल आहे तर त्यात अंतर्गत जे वाद म्हणतात ते चव्हाट्यावर आहे, त्यात तुम्ही आपल्या आपल्यासाठी स्वतःला कोणत्या अँगलमध्ये बघता त्याबद्दल सांगा.
हा प्रत्येक दलामध्ये लोकशाही आहे. लोकशाही असली की मतमतांतर राहतात, मनभेद राहत नाही. मतभेद राहू शकतात पण मत मत मनभेद राहत नाही. तात्पुरत्या प्रमाणात मला जागा मिळाली पाहिजे, मला सीट मिळाली पाहिजे, मी या पदावर गेलो पाहिजे, ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असणे काही गैरस्वाभाविक आहे, अशातला काही भाग नाही. पण एकदा तिकीट मिळाल्यानंतर, एकदा उमेदवारी, महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाल्यानंतर सर्वसाधारण जनता जी आहे, नेते मंडळी आहे, प्रमुख कार्यकर्ते आहे, प्रमुख नेते आहे, हे सगळे लोक तर कामाला लागतील, पण त्यांच्यासोबत सर्वसाधारण जनता आहे ना, हे सुद्धा कामाला लागेल. मी आपल्याला एक गोष्ट इथे सांगू इच्छितो की लोकसभेची निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतली होती.
म्हणजे स्वतः लोकांना असं वाटत होतं की इथे बाबा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यायला पाहिजे. प्रत्येक मतदाराला सुद्धा असं वाटत होतं की महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. म्हणून एकदा जर महाविकास आघाडीची ऑफिशियल उमेदवारी मिळाली तर मला असं वाटतं की याच्यात कोणताच फरक पडणार नाही. लोकच ही निवडणूक हातात घेतील आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देतील.
नुकताच निवडणूक निवडणुकीच्या तोंडावर जे शासनाने जी योजना राबवलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, भाऊ योजना, तर मला सांगा असा मिळत आहे, तर त्यावर आपला म्हणजे कशा प्रकारची इम्पॅक्ट होऊ शकतं या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षातर्फे आपण सांगा.
सरकारने लाडकी बहीण योजना आणली. त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनी जे एकवीस वर्षापासून तर पासष्ट वर्षापर्यंत आहे त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. पंधराशे रुपये महिना मिळणार आहे, अठरा हजार रुपये वार्षिक मिळणार आहे. मी आत्ताच ऐकलं जी माहिती आहे की रक्षाबंधनाच्या पर्वावर दोन दोन महिन्याचं म्हणजे तीन हजार रुपये, पंधराशे मल्टिप्लाइड बाय दोन म्हणजे तीन हजार रुपये प्रत्येक महिलाच्या अकाउंटमध्ये टाकणार आहे. दोन तीन दिवस आधीच माननीय मंत्री आदिती तटकरे मॅडमचं स्टेटमेंट होता की महाराष्ट्रामध्ये एक कोटी वीस लाख महिलांनी आपलं रजिस्ट्रेशन आजपर्यंत करून घेतलेलं आहे. मला माहीत आहे की महिलांना एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षाच्या महिलांना अठरा हजार रुपये वार्षिक मिळणार आहे, पंधराशे रुपये माहवारी मिळणार आहे. पण त्याच्यासोबत एक गोष्ट नक्की आहे, त्यांना सुद्धा माहीत आहे की ही जी लाडकी बहीण जी योजना आहे हे निवडणुकीसाठी आणलेली आहे. आणि हा जो महायुती जे पैसे देऊन राहिलेली आहे अठरा हजार रुपये वार्षिक किंवा पंधराशे रुपये वर्षाचे, पंधराशे रुपये महिन्याचे, हे त्यांच्या खिशातून थोडी थोडी देऊन राहिलेली आहे. हे तर सर्वसाधारण जनतेचे पैसे आहे. सर्वसाधारण जनतेचे टॅक्सचे आणि बाकी सगळ्याच्या पैसे, जी एस टी आणि या, या सगळ्यामधून ते पैसे देऊन राहिलेले आहे. ते फक्त देऊन राहिलेले पैशाचे मालक हे जनताच आहे. आणि लोकांना माहीत आहे की ही निवडणुकीसाठी आणलेली योजना आहे, तर याचा काही खूप फरक पडेल असं मला वाटत नाही.
आरक्षणावर मराठा आणि ओबीसी मध्ये वाद पेटलेला आहे, सर्व ठिकाणी वाद सुरू आहे म्हटलं तर मला सांगा, हे जाती समीकरण पण इथे काही गेम चेंजर होऊ शकतं या मतदारसंघामध्ये?
हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये याचा कोणताच फरक पडणार नाही. तसं पाहिलं कारण की या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचा लोकांची संख्या अत्यंत कमी आहे, अत्यंत कमी आहे. म्हणून या वादाचा काही फरक या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये होणार नाही.
आपण राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे एक लोकनेते आहात, लोकप्रिय नेते आहे, आपल्याला पुन्हा या मतदारसंघाचा पुन्हा दांडगा अनुभव आहे. तर मला सांगा, बेसिक जे मुद्दे आहे ते तुम्ही कसे सोडवत आहे आणि कशा प्रकारचे आपले जनसंपर्क, भेटीगाठी आणि जनसभा सुरू होत आहे, काय आढावा त्याबद्दल सांगा.
मागील चाळीस वर्षापासून आमचा सतत जनसंपर्क सुरू असतो. म्हणजे सकाळी उठला, सकाळी घरून जर बाहेर निघालो, घरी ऑफिसमध्ये आलो तर लगेच सायंकाळी म्हणजे रात्रीपर्यंत सर्वसाधारण लोकांशी जंपर्क जन जनसंपर्क सुरू असते. प्रत्येक लोकांच्या कार्यक्रमामध्ये जाणे, लग्न असो, तेरवी असो, बारसं असो, कोणताही कार्यक्रम असो असलो की त्या कार्यक्रमामध्ये जाणे हा आमचा जनसंपर्क मागील चाळीस वर्षापासून सतत सुरू आहे.
येथील जे नागरिक आहे, येथील जे मत मतदार बंधू आहे, त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की मागील दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये इथे बऱ्याचशा गोष्टी अपूर्ण राहिलेल्या आहेत. शिक्षणाची व्यवस्था, हेल्थ केअर आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. म्हणजे विकास म्हणजे फक्त भौतिक विकास नसतो. विकास म्हणजे नोकरी मिळवून देणे, त्यासाठी इथे मोठ्या मोठ्या इंडस्ट्री झाल्या पाहिजे, इथे हिंगणघाटमध्ये शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे, हिंगणघाटमध्ये चांगली हेल्थ केअर ही झाली पाहिजे आणि मला असं वाटतं ते अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझा खूप मोठा प्रयत्न राहणार आहे. आणि या हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे या विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक जनतेच्या, प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक नागरिकाच्या सुखादुःखासाठी जे काही करता येते, माझ्या वतीने जे काही करता येईल ते करण्याचा माझा पुरे पुरेपूर प्रयत्न राहणार आहे. आणि एक हिंगणघाट विधानसभा मतदारसंघ हा एक मॉडेल मतदारसंघ कसा तयार करावा हा नक्कीच आमचा समोर पाच वर्षामध्ये प्रयत्न राहणार आहे.